नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
काँग्रेसची सत्ता आली तर ओबीसीचे आरक्षण धर्माच्या नावावर वाटणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वक्तव्य. आप की बार देश में जनता की सरकार. महाराष्ट्रात करोडो रुपयांना आमदारांची खरेदी, पक्षांतरांचा पायडा पाडला जातोय, प्रियंका गांधी यांचे प्रतिपादन. आज माढ्यात देवेंद्र फडणवीस यांची निंबाळकरसाठी तर जयंत पाटील यांची मोहिते पाटलांसाठी जाहीर सभा, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह गेला. मोहोळमध्ये मोठा ट्विस्ट, माजी आमदार रमेश कदम भाजपच्या वाटेवर, सूत्रांची माहिती. आजच्या सभेकडे लागले कार्यकर्त्यांचे सह जिल्ह्याचे लक्ष. फतव्याबाबत पुरावे दिल्यास 5 लाखाचे बक्षीस देणार, सोलापुरातील भाजप उमेदवार राम सातपुते यांना मुस्लिम तरुणाचे आव्हान. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना अखेर भाजपकडून उत्तर मध्य मुंबईमधून उमेदवारी जाहीर. सुनील तटकरे यांना सत्तेची मस्ती, पाण्याविना मासा तडफडतो तशी त्यांची अवस्था, शोकपचे नेते जयंत पाटलांचा हल्लाबोल. धाराशिवमध्ये मतदान मशीनमध्ये धनुष्यबाण नसला तरी अर्चना पाटलांसाठी जीवाचे रान करणार, तानाजी सावंत यांचे वक्तव्य. अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयात सादर केले 53 पानी उत्तर, ईडीच्या आरोपाचा घेतला खरपूस समाचार. मार्केट FSI घोटाळा प्रकरणी शशिकांत शिंदेंवर गुन्हा दाखल, निवडणुकीच्या तोंडावर कारवाई होण्याची शक्यता.